माझे नाव दत्तात्रय जिजाभाऊ बांगर, खडकी गावचे सरपंच. विधानसभेची निवडणूक जरी जवळ आली असली तरी आत्ताच्या बारीने साहेबच प्रचंड बहुमताने निवडून येतील असा माझा विश्वास.
साहेबच का?
कारण की 35 वर्षात मी पाहतोय का वळसे पाटलांनी जे आंबेगाव तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय आणि सगळी विकास कामे ही सगळी सर्व साहेबांनीच केलेली, कारण आम्ही प्रत्यक्ष पाहतोय का इतकं वर्ष झाले साहेबांच्या पाठीमागे आम्ही तो उभा आहे खंबीरपणे, पण त्यांच्या कामाचं नियोजन करण्याचं जे हे ते सगळ्यात एकदम छान आहे. कोणतेही काम कधी साहेबांचं मागाय गेलो कधी नाही म्हणले नाही, आम्ही ते काम आपण करूनच घेतो. त्यामुळे साहेबांनाच आमची जास्त प्राधान्य आहे.
दुसरं असं एक नाव समोर येत आहे, देवदत्त निकम सातत्याने समोर येत आहे, तर त्यांच्याबद्दल काय वाटतं? ते पण उमेदवार म्हणून इच्छुक आहेत.
ते जरी उमेदवार इच्छुक असले तरी त्यांच्या माध्यमातून ते जरी आपल्या पक्षात होते तर साहेब म्हणूनच आम्ही त्यांच्या पाठीमागं उभे होतो, पण आता ते साहेबांच्या पाठीमागे नाही, त्यामुळे आम्ही आता त्यांना साथ देऊ शकत नाही. आणि जे विकास कामं झालेत ती साहेबांच्या माध्यमातून झालेली, ते जरी म्हणत असले आम्ही केलेत तर ते आम्हाला मान्य नाही. आम्ही त्यांना साथ देत होतो तर ते फक्त साहेबांमुळे त्यांना साथ देत होतो, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि जरी कोणी काही म्हणत असले का आमचा जनसंपर्क इतका इकडे आहे तिकडे आहे, पण नुसता जनसंपर्क करून चालत नाही, तर विकासही केला पाहिजे, अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
ताई, तुमचं नाव सांगा मला.
नमस्कार, मी पूजा बाबाजी थोरात, निरगुडसरमधून आले आणि मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
काय वाटतंय, आता विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, जनतेचा कौल कोणावर राहील यावेळेस?
काही झालं तरी साहेबांशिवाय दुसरा कौल कुठंच लागणार नाही, एवढीच नक्कीच गॅरंटी आहे.
दुसरं असं देवदत्त निकम हे नाव सातत्याने पुढे येत आहे, ते पण इच्छुक म्हणून उमेदवार आहेत, काय वाटतं तुमच्याबद्दल?
हां, साहेबांच्या बरोबरीला मला नाही वाटत आतापर्यंत कोण टिकले आणि इथून पुढेही टिकेल. त्यामुळं निकम साहेब असू द्या नाही तर अजून दुसरं कोणी असू द्या, साहेबांपुढे त्यांचा निकाल लागणार नाही.
यावेळेस आमदार म्हणून कोण फिक्स आहे?
आमदार म्हणून आमच्यासाठी तर साहेबच फिक्स आहेत.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सारिका दुलाजी गेंजे. मी गोहे बुद्रुक गावात सदस्य म्हणून आहे आणि आतापर्यंत साहेबांनी आमच्या भरपूर काही कामं केलेली आहेत.
तुमच्या गावात साहेबांच्या माध्यमातून काय काय कामं झाले?
साहेबांच्या माध्यमातून म्हटलं तर पाण्यासाठी, रस्त्यांसाठी असे भरपूर निधी आलेला आहे आमच्या गावामध्ये.
तुमचं गाव साहेबांच्या पाठीमागे उभे राहील का असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच, आमचं गाव साहेबांच्या मागे नक्कीच उभं राहील.
इथून मागेही साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत, इथून पुढेही साहेबांचं आमच्यावर असंच लक्ष राहावं आणि आम्ही असंच साहेबांना प्रतिसाद देऊया, एवढंच.
काय तुमचं नाव सांगा.
मनीषा भरत हिंगे.
कुठे राहता?
अवसरी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, जनतेचा कौल कोणाला राहील यावेळेस?
हां, साहेबांनाच राहणार.
का बरं साहेबांनाच का?
नाही, आतापर्यंत म्हणजे विकास कामे साहेबांनी केलेली आहे. विकास कामे करणे हे साहेबांचं एकमेव धोरण आहे आणि म्हणून जनता सगळी साहेबांच्या पाठीमागे.
साहेब म्हणजे नक्की कोण?
दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
असंही
आंबेगाव तालुक्याचा विकास गाडा हा फक्त साहेबच हाकू शकतात आणि इथून पाठीमागे त्यांनी झाकला, इथून पुढे पण ते झाकणार.
काही ठिकाणी असंही बोलले जाते की दिलीप वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ सोडलेली आहे.
नाही, पवार साहेब पवार साहेबांच्या ठिकाणी आहे. आम्ही कधी काळी पवार साहेबांच्याच विचारांचे होतो, पण कधीतरी जनतेचा विचार म्हणजे एक आंबेगाव तालुक्याची जनता हे साहेब वळसे पाटलांचं कुटुंब आहे आणि कुटुंबाच्या भल्यासाठी हे साहेबांना जो काही निर्णय घ्यावा लागला असेल तो त्यांच्या दृष्टीने बरोबर आहे आणि आम्ही साहेबांच्या बरोबर आहे.
मग यावेळेस फिक्स आमदार होतील का साहेब?
नाही, 100% होतील.
नाव सांगा तुमचं.
अनिल पांडुरंग हिंगे, अवसरी बुद्रुक, उपसरपंच, अवसरी बुद्रुक ग्रामपंचायत.
या महायुतीच्या सरकारमध्ये शेतकरी समाधानी आहेत का?
आहेत ना.
काय समाधानी, काय असं काय केलं महायुती सरकारने समाधान?
एवढं शेतकऱ्यांची 7 HP पर्यंत लाईट बिल कमी केली आणि हे 100% भरलीच नाही आणि इथून पुढे शेतकरी भरणार नाही, त्यामुळे त्यांनी तसं आश्वासन दिले.
कमी झालेत का पण ते?
रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात आहे. महिलांना आता 1500 रुपये चालू केले.
पण जे लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये चालू केले ते पुढे चालू राहणार का?
राहतील ना, 100% राहतील. अजितदादांचा शब्द आहे आणि शिंदे साहेब वगैरे देवेंद्र फडणवीस ही शब्दाला लागणारी माणसं आहेत.
शेतकरी वर्गात महायुतीबद्दल कुठेतरी नाराजी दिसते.
काय नाराजीचं काय कारण नाही ना. आता जे कसं असतं, दोन प्रकारची माणसं असतात, काहींना नाराजी वाटत असेल, काहींना नाही वाटणार, असं पण आहे ना.
विविध प्रश्न आहे शेतकऱ्यांचे, खतांचे दर वाढलेले आहेत.
आता ते खतांच्या दरांच्या बाबत कसं असतं, केंद्राचं काही धोरण, काही राज्याचं धोरण, हा दोघांनी मिळून तो विषय झाला पाहिजे, त्यावेळेस ते होतं ना. एकटा महाराष्ट्र शासनाचा हा विषय नाही, हा केंद्राचा पण आहे ना.
मग यावेळेस आता विधानसभेची निवडणूकही जवळ आलेली आहे, विविध उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत, काय वाटते कोण येईल निवडून?
वळसे पाटील.
वळसे पाटलांनी अवसरी, तुम्ही अवसरी बुद्रुक गावचे सरपंच, उपसरपंच, काय वाटते काय कामं केले वळसे पाटलांनी त्या ठिकाणी?
बुद्रुक आतापर्यंत वळसे पाटलांनी रस्ते, केटी बंधारे, रस्त्या ओढ्यांवरील पूल, हायस्कूल शाळेला मदत आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून वगैरे त्यांच्या काही आमदार फंडातून असे कोट्यवधी रुपयाची कामं आहेत.
तर कुठेतरी असंही बोललं जातं की वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ सोडलेली आहे, काही वर्ग नाराज आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, असू शकतो, नाही असं म्हणता येत नाही. शेवटी कसं असतं माहिती आहे का, शेवटी काही तालुक्याचे प्रश्न असतील त्यासाठी त्यांनी त्या वळसे पाटलांची साथ सोडलेली. उदाहरणार्थ डिंब्याच्या बोगद्याचा प्रश्न होता, काही असे महत्त्वाचे साहेबांच्या दृष्टीने विषय असतील त्यामुळे त्यांनी ती साहेबांची साथ सोडलेली आहे.
काय तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मंगल रवींद्र जैत, उपसरपंच, ग्रामपंचायत काळेवाडी दरेकरवाडी ग्रुप गावरडी.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, विविध उमेदवार रिंगणामध्ये उभे आहेत, त्यामध्ये देवदत्त निकम असेल, वळसे पाटील साहेब असतील, सुरेश भोर असेल, सुरेखाताई निघोट असतील, काय वाटतंय कोण येईल यावेळेस?
नामदार दिलीपरावजी वळसे पाटीलच येतील.
का बरं दिलीप वळसे पाटीलच का?
दिलीप वळसे पाटलांची कामं आहेत तशी, साहेबांसारखं माणूस पुन्हा नाही. ह्या आंबेगाव तालुक्याचा तरी विकास साहेबांएवढा कोणीच करू शकत नाही.
परंतु असंही बोललं जाते की शरद पवारांमुळे साहेबांनी एवढी सगळी कामं जी विकास कामं जी केल्या ती शरद पवारांमुळेच केलेली आहे.
साहेब सत्तेत होते, सत्तेत असताना केले, आणि जरी साहेबांबरोबर आत्ता नाही आहेत तरी पण साहेब काम करतातच आहेत ना, विकास कामं करतातच आहेत.
आता जे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे ते तुम्हाला आलेत का?
हो, आलेत ना, जवळजवळ सर्वच महिलांना हे पैसे आलेत बऱ्यापैकी.
पुढे चालू राहतील का, तुम्हाला काय वाटतं?
राहतील ना, जर आपण सर्व महिलांनी जर सर्व साथ दिली त्यांचा आग्रह खातर हे राहतीलच. आणि त्यांच्या बरेच प्रश्न मार्गी लागलेत महिलांचे, महिलांना स्वतःला खर्चासाठी, काहींचे एक वेळेस जेवणाचं सुद्धा अवघड असतं की आज जेवायला जर काम केलं शेतामध्ये तरच त्या महिलांना जेवायला भेटत होतं. तर ह्या सरकारने जी योजना काढली 1500 रुपये, तर त्याच्यातून थोडाफार हातभार परपंचाला ती महिला लावू शकते.
अशा विविध योजना या सरकारने काढलेल्या आहेत, तर या योजनांमुळे महिला कुठेतरी समाधानी आहेत का?
हो, आहेत ना, आहेत. अहो, प्रत्येक महिला, प्रत्येक माणूस आता जो विरोधी पक्षाचा असो किंवा सत्तेतला असो किंवा नसो, तोही कागद घेऊन पळताना दिसतोय महिलांचे.
म्हणजे हे सरकार परत येईल का, महायुती सरकार पुन्हा?
का नाही येणार, येत ना, त्यांनी कामं केलीत तशी करतायत, येईल ना.
काय तुमचं नाव सांगा?
माझं मनीषा भरत.
सौ सारिका रत्नाकर हिंगे, अवसरे बुद्रुक सरपंच.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, जनतेचा कौल कोणावर राहील यावेळेस?
जनतेचा कौल हा आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनाच राहील, कारण त्यांचा आंबेगाव तालुक्यामध्ये खूप सारे विकास कामे आहेत आणि ते इथून पुढं पण आंबेगाव तालुक्यासाठी तरी त्यांचे सगळीकडेच काम आहे.
का बरं त्यांनाच करा? महाविकास आघाडीकडून देवदत्त निकम हे पण इच्छुक उमेदवार आहेत, काय सांगा त्यांच्याबद्दल?
ते पण इच्छुक असतील, ते त्यांच्या जागेवर आहेत, साहेब साहेबांच्या जागेवर आहेत. शेवटी लोकांचा हे राहणार, कौल राहणार, ज्याला जिकडे हे करायचे तिकडे करू शकतात.